अकोल्यात महापौर आणि उपमहापौरांचा पदग्रहण सोहळा पार पडला. या पदग्रहणानंतर महापौर शारदा खेडकर आणि उपमहापौर अमोल गोगे यांनी अधिकृतपणे कामकाजाला सुरुवातही केली आहे. अकोला महानगरपालिकेमध्ये अडतीस नगरसेवकांची संख्या असलेल्या भाजपनं पंचेचाळीस नगरसेवकांची शहर सुधार आघाडी स्थापन करत सत्ता स्थापन केली आहे. महापौर पदासाठी झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपच्या शारदा खेडकर यांनी उबाठाच्या उमेदवाराचा तेरा मतांनी पराभव करत विजय मिळवला. त्याच प्रकारे उपमहापौर पदासाठी भाजपचे उमेदवार अमोल गोगे यांनी काँग्रेसच्या उमेदवारावरती तेरा मतांनी विजय मिळवला आहे.
आज मला महापौर झाल्यानंतर अकोला शहरा अकोला शहराचा विकास करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मला आनंद होत आहे. आणि अकोल्याचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याच्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहणार. अकोल्यात स्वच्छ पाणी, स्वच्छता, रस्ते, walking track walking track walking track याच्याकडे प्राधान्याने लक्ष देईल आणि अकोल्याला स्मार्ट सिटी कशी बनवता येईल याच्याकडे प्राधान्याने लक्ष देईल.
ऑटो रिक्षा चालवणाऱ्या माणसाच्या मुलाला भारतीय जनता पार्टीने आज शहराचं उपमहापौर केलं. जीवनामध्ये आम्ही जेवढंही केलं, आज भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचा आम्ही मनापासून खूप खूप धन्यवाद देतो. आणि ह्या माझ्या मायबाप जनतेला विनंती करतो, ज्यांनी मलाही मतरूपी आशीर्वाद दिले आणि आमच्या सर्व मित्र पक्षांना दिले, येणाऱ्या काळामध्ये मूलभूत सुविधा जेही राहतील, साफसफाई, रोड, नाली, लाईट याच्यासाठी आम्ही चोवीस तास सेवाही देऊ आणि येणाऱ्या पुढं पुढच्या काळामध्ये जेही काम करता येईल ते पूर्ण ताकदीनिशी करू आणि प्रत्येकाला सोबत घेऊन करू.